आपण आलेलो आहे पालवी श्री नैवेद्यम PRABHA HIRA PRATISHTHAN. PRABHA HIRA PRATISHTHAN संचलित पालवी विशेष बालकांचा संगोपन प्रकल्प. फोन नंबर ह्याच्यावर आहे, शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. आपण आतमध्ये आलेलो आहे. ही कावेरी आहे, ही इथेच लहानाची मोठी झालेली आहे. तर ही आपल्याला आता या पालवी प्रकल्पाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. कावेरी, सांग.
नमस्ते, माझं नाव कावेरी. हे आपलं धान्य स्टोरूम आहे. म्हणजे आपल्याकडे जो काय महिन्याचा किंवा 6 महिन्याचा जो साठा आहे तो सगळा आपण इथं ठेवतो.
अच्छा. हं.
इथून रोजच्या रोज स्वयंपाकघरामध्ये जेवढं मटेरियल लागतंय त्याचं आपण ग्रॅमसहित वजन करून देतो. म्हणजे आपल्याकडे आज किती आणि आज आपण किती वापरलं, स्टॉकमध्ये किती आहे, हे सगळं रोजच्या रोज आपल्याकडे टॅलीवरती मेंटेन असतं आणि लेखी स्वरूपात पण. मग म्हणजे जेणेकरून आपल्याकडे जे येतात डोनेशनमध्ये म्हणजे विचारतात बरेच जण काय हवंय, मग जे आपल्याला गरजेचं आहे ते आपण टॅलीवरती पटकीन बघून यादी देतो.
अच्छा.
मग हा सगळा विभाग आपल्यातल्याच लहानाच्या मोठ्या झालेल्या ताई सगळा विभाग सांभाळतात.
अच्छा.
किचन आहे, स्वयंपाकघर. स्वतः मंगलताईंना आम्ही बाई म्हणतो, संस्थापिका. स्वतः सगळं मंगलताई स्वयंपाक बनवतात. मंगलताई म्हणजेच बाई. सकाळचा नाश्ता, दुपारी भाज्या, संध्याकाळी सगळं त्यांच्या मदतीला मुली असतात. आणि आपण जास्तीत जास्त मुलांना पौष्टिक आहार देतो. बाहेरचं तयार अन्न, बेकरी पदार्थ वगैरे नाही. मुलांना जो काय पदार्थ खायचा तो पदार्थ इथंच बनवून दिला जातो. मुलांच्या सुट्टीच्या दिवशी तो पदार्थ वेगवेगळा बनवला जातो. आणि आपली दुपारी कंपल्सरी चपाती असते जेवणामध्ये, संध्याकाळी भाकरी. पोळीची आपली मशीन आहे चपातीची, मग संध्याकाळी भाकरी मुली हातावरती करतात. हे लिफ्ट आहे आपलं, वरती डायनिंग हॉल आहे, त्याच्यामध्ये आपण जेवण वगैरे बनवलेलं लिफ्टद्वारे वर घेतो.
हां. अच्छा.
हा, 2 वर्ष झालं पंढरपूरमध्ये जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथं औषध गोळ्या वगैरेसाठी वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक येतात. मग तिथं कोणाची खाण्यापिण्याची सोय होत नाही किंवा कोणाकडे परिस्थिती नसते, तिथं काय नाहीये घेण्यासाठी पण, तर आपण इथं रोज 150 लोकांचं रोज अन्न वाटप करतो. त्याच्यामध्ये गव्हाची खीर, उपीट, पोहे, कडधान्य उसळ, पालेभाज्यांचं सूप, ज्यांचं हिमोग्लोबिन वगैरे कमी आहे तसं 50 लोकांचं सूप, असं आपण रोज 200 लोकांचं रोज तिकडं अन्न वाटप असतं.
संस्थेतर्फे देता तुम्ही?
ते सुद्धा स्वतः बाई बनवतात. मंगलताईंनाच आम्ही बाई म्हणतो, तो सगळा स्वतः बाईच करतात स्वयंपाक.
संस्थेतर्फे हे सांभाळून शिवाय तुम्ही लोकांना देता.
हो, हा, ते पण.
छान. हां.
मंगलताईंनाच आम्ही बाई म्हणतो, संस्थापिका. हे रोज बाई पत्र लिहितात मुलांना. आता कसं हा घरी आई वडील मुलांसोबत संवाद करतात किंवा आपण मुलांना काय आवडलं काय नाही असा आई वडिलांचा घरामध्ये संवाद होतो.
अच्छा.
पण इथं 250 जण आहेत, प्रत्येकाशी संवाद करणं नाही शक्य, म्हणून इथं रोज बाई पत्र लिहितात.
बरोबर आहे.
हा, पत्र सगळे रोज वाचतात.
मुलांना पत्र.
त्याच्यामध्ये आज काय आवडलं काय नाही, कोणाला काय वाटलं, कोणाचं कौतुक, कुणी काय नवीन केलं, हे रोज असं बाई पत्रात लिहितात. आणि प्रत्येकाचा ह्याच्यावरती बाईंना संवाद असतो, म्हणजे बाईंना भेटतात, बोलतात बाईंशी, बाई आज हे आवडलं, हे रोज असं पत्र असतं, त्याच्या बाजूला हे विचार.
अच्छा.
आणि हा आपण रोज मेनूचा बोर्ड लिहितो की नाश्त्यामध्ये काय आहे, जेवणामध्ये काय आहे, संध्याकाळी खाऊमध्ये काय आहे, रात्री जेवणामध्ये. आता जो मला ती माहिती दिली की आपण रोज 150 ते 200 लोकांचं अन्न वाटप करतो, त्याला आपण श्री नैवेद्यम सेवा म्हणून नाव दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आज पोहे दिले,
म्हणून या बिल्डिंगला पण नैवेद्यम नाव आहे.
हा, म्हणून आज आपण तिथं श्री नैवेद्यमला पोहे दिले ते.
अच्छा.
हा
खाली एक आणि वर एक. आपण आता वरच्या मजल्यावर चाललो आहे. हॉल आहे का?
हा हा आपला डायनिंग हॉल आहे.
मोठा हॉल आहे. अच्छा.
सगळ्यांचा नाश्ता जेवण वगैरे सगळ्यांचं एकत्र असतं. बैठक व्यवस्था आहे आपली.
हां हां
हे आपण वाड्याची सिस्टीम केलेली आहे.
हां.
आतून दिदी वाढतात, मुलं ओळीत घेतात. हे आपण लहान मुलांच्या उंचीप्रमाणे केलेलं आहे.
अच्छा.
आपल्याकडं 4-5 वर्षाच्या पुढचे सगळे मुलं स्वतः जेवण घेणं, डिश ठेवणं, म्हणजे प्रत्येकाला आपण घेतात.
हं, हं, हं. अच्छा.
आतून मुली देतात, बैठक व्यवस्था आहे.
हं. मुलं इथं बसून जेवण करतात.
हो. आणि हे खांबावरती पेंटिंग काढलेलं मुलांनीच काढले आपल्या.
हं.
हा,
मुलांनीच केलं आहे सगळं. छान.
डिंपल ताईंची मुलगी, म्हणजे आई म्हणतो आम्ही डिंपल ताईला, त्यांची पण मुलगी कोमलताई, ती ड्रॉइंग शिकवते मुलांना, ती स्वतः पण काढते.
हां हां. हं, हं.
आणि हे बाकी आपण फोटो फ्रेम लावले मुलांना महिन्यातून एकदा वन, वर्षातून एकदा 4-5 दिवसाचे. म्हणजे मुलांचं कसं शाळा राहणं वगैरे सगळं हित आहे, तर मुलांना थोडं रिलॅक्स म्हणून आपण महिन्यातून एकदा वन डे ट्रिप असते, वर्षातून एकदा 4-5 दिवसाची.
ट्रिप पण असते. हं, हं.
आहे. म्हणजे आपण इथं रोज कसं घरी पूजा वगैरे करतो, मग इथं सुद्धा आपलं घरच्यासारखंच रोज पूजा वगैरे असते. म्हणजे मुलांना पण सगळे संस्कार कळायला हवे. मग इथं आपण रोज आरती प्रार्थना वगैरे इथं घेतो. टेंडर सिस्टीम आहे, म्हणजे आपल्याकडे जास्त लहान मुलांची पण संख्या आहे. आपण हे कसं मोठ्या दादा ताईला हे उघडायचं समजतं लॉक वगैरे, पण लहान मुलांना एमर्जन्सी काय झालं तर नाही माहीत पडत. तर आपण तशी बॉलची सिस्टीम बसवलेली आहे. म्हणजे ते बॉल आतमध्ये टाकला की आग दिसते, म्हणजे तो लहान मुलगा सुद्धा उचलून बॉल टाकू शकतो. म्हणून आपण सिलेंडर आणि बॉल दोन्ही सिस्टीम बसवली.
अच्छा. अच्छा. किती मुलं आहेत एकूण?
250 मनोरुग्ण महिला, वयस्कर आजी आजोबा सगळे मिळून 250 मुलं.
250 मुलं आहेत. हां. 250.
बांधायची मशीन आहे, त्याच्यामध्ये कणिक मळली जाते, त्याच्यात गोळे कटिंग होतात. ह्यात आपण कणिक टाकायची, ह्याला आपण साईज लावलेली, त्या साईज प्रमाणे गोळे कटिंग होतात. तो गोळा ह्याच्यामध्ये टाकला की चपाती भाजून बाहेर येते, छोट्या छोट्या फुलक्या येतात. दुपारी कंपल्सरी मुलांना चपाती रोज आपल्याला 450-500 चपाती लागते. आणि खालून इथपर्यंत येतं वरती जेवण.
खालचं जेवण लिफ्टनी वर येतं.
हो वरती. हां,
अच्छा.
सुद्धा आपण जसं वाढायचं सिस्टम केलेले लहान मोठं, तसंच इथं पण, इथं मोठे दादा ताई धुतात, इथं लहान मुलांच्या उंचीप्रमाणे. आणि ताट वगैरे मुलांचे इकडं असतात, त्याच्या त्याच्या नंबरवरती ताट ठेवतात सगळे.
त्यांचे ते घेऊ शकतात. अच्छा, हे लहान मुलांना आणि हे मोठ्या मुलांना.
हा, हे लहान मुलं आणि मोठे.
छान आहे. इकडे बेसिन आहे.
हो, बेसिन पण. मुलींचं बिल्डिंग आहे, म्हणजे मुली राहतात इकडे सगळे.
हां.
खाली हॉल आहे मोठा, मुली एकत्र झोपतात.
अच्छा.
बाई मुलींसोबतच मुक्कामाला असतात. बाई म्हणजेच मंगलताई. वरती मुलींचे रूम आहेत, त्यांचे राहण्याची सोय आहे, म्हणजे कपाट, त्यांचे कपडे वगैरे सगळं वरती. आणि हे आपला रोजचा नाश्ता, जेवण ह्याचा खर्च आहे. आणि हे मुलं विशेष असल्यामुळं आपण दत्तक वगैरे देत नाही, तर प्रत्येकाला पालक तत्व घेण्यासाठी विनंती करतो. एका वर्षाचे 21,000 रुपये. मग तो बालक इथं राहणार, त्याचा रिपोर्टिंग तुम्हाला येणार की तो कितवीत गेला, किती मार्क पडले, त्याला बक्षीस वगैरे काय मिळले, तुमचा आणि त्यांचा संवाद होणार. फक्त त्या बालकाचा एका वर्षाचा 21,000 रुपये खर्च उचलायचा पालक तत्व.
अच्छा.
ऑफिस आहे आपलं, रोजचं अकाउंटचं वगैरे काम सगळं इकडं चालतं.
अच्छा.
आणि आपण प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे बसवलेत, कारण आपल्याकडे लहान मुलं आहेत, कोण आजारी पडतं, कोण रडत, कुठं खूप पडलेलं असतं, मग मुलं बसतात आतमध्ये, मग आपल्याला समजत नाही.
आज जाऊ दे.
त्यामुळं आपण प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले.
अच्छा.
पण जवळपास 70हून जास्त वस्तू बनवतो. त्याच्यामध्ये डिझायनर गोदडी, मोबाईल, टॅब, लॅपटॉपचे कवर, लहान मुलांचे ड्रेस असे बुके बनवतो. हे कसं आपण कार्यक्रमामध्ये फुलाचे गुच्छ किंवा स्वागत करतो देऊन, पण हे कसं आपण ह्याचं कॅरी बॅगपासून बनवलं. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे 4-5 प्रकारचे कॅरी बॅग आहेत, म्हणजे कापडीचे. हे कसं आपण कुणाला भेटवस्तू जर दिली तर त्यांनी वापरण्यात पण येतं आणि आपली आठवण राहते. मग ह्याच्यामध्ये आपल्याकडे 5 प्रकारचे हे असे बुके, लहान मुलांचे ड्रेस, असे रेडीमेड रांगोळी,
अच्छा. हे सगळं इथल्या मुलींनीच केलंय.
रेडीमेड हो इथले आपल्यातले मुलं. हे असे साडीपासून पायपुसणी.
बरं बरं बरं.
छान केलंय, खूप सुंदर आहे.
ही डिझायनर गोधडी.
गोधडी, हां.
प्लेन पण आहे कावेरी, 500 रुपये.
ही डिझायनरची गोधडी.
अच्छा, मग हे तुम्ही विकता सगळं?
हो, हे आपण <clears throat> stall लावतो वेगवेगळ्या ठिकाणी. आपला मोठमोठ्या ठिकाणी स्टॉल झालाय, मुंबई, नाशिक, पुणे, जळगाव आणि इतर ठिकाणीही लावतो आपण.
बर.
आणि इथं सुद्धा आपली विक्री होते, ऑर्डर घेतो आपण मोठमोठी.
लोकांनी तुम्हाला मदत करायला पाहिजे खरं, नाही का?
हो.
500.
टिफिन बॅग या पण तयार केल्यात का मुलांनीच?
हो, टिफिन. हो, तयार केले.
अच्छा, मग हे तुम्ही विकता सगळं?
हो, विकतो. हे कांदा वगैरे आपण ठेवून अडकवतो वरती ते.
हं. हां, मग परगावच्या लोकांनी ऑर्डर केली तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट घेऊन कुरिअर करू शकता.
हो, घेतो, कुरिअर करतो,
म्हणजे लोकांना तुम्हाला अशा प्रकारेही मदत करता येते.
करता येते. हां,
अच्छा, छान आहेत बॅग पण सगळ्या सुंदर आहेत. किती मुलांनी कष्टाने केलेलं आहे बघा.
ही अशी विठ्ठलाची मूर्ती,
हां,
त्याला आपण सगळं हे टोपी वस्त्र सगळं आपण स्वतः मुलांनी शिवून वगैरे सजावट केलेली.
सजवलेलं आहे. हं, हं.
ही केसर परडी आहे. आता कसं प्रत्येकाच्याच घरी फ्रीज वगैरे असेल असं नाही, कधी लाईट जाती तर हे आपण पाण्यामध्ये ओलं करून ह्याच्यामध्ये फळं भाज्या वगैरे ठेवू शकतो.
अच्छा, बरोबर आहे. अरे वा, मस्त आहे की.
कावेरी पाय पुसण्या पण वेगवेगळ्या आहेत.
हे वाळ्याचं आहे का?
केसर आहे, केसर.
केसर आहे.
हां,
हां, मस्त आहे.
कावेरी पाय पुसणे पण आहे.
हां.
आबा एक मिनिट.
हे केसर पासूनच घर बनवलंय. म्हणजे हे आपण ऑफिसमध्ये इकडे तिकडे शोपीस म्हणून ठेवू शकतो.
अच्छा,
मग हे उघडून तुम्ही ह्याच्यामध्ये साहित्य पण ठेवू शकता, परत हे असं ठेवता पण येतं.
ठेवू शकतो. अच्छा. हं, हं, हं.
आणि आपण <clears throat> सीझनानुसार म्हणजे दिवाळीत पणत्या, आकाशकंदील हे असं बनवतो. परत रक्षाबंधनला राख्या, हे असे जेंट्स रुमाल, हे आपलं ताटावरती झाकायचं वगैरे हे.
अच्छा, हे सगळं मुलांनीच बनवलंय. हं, हं, हं.
आणि हे अमृतरस म्हणून आहे, सर्दी खोकला घशासाठी गरम पाण्यामध्ये 2 थेंब टाकून पिलं की आराम पडतो. हे आपण मुलांना सुद्धा देतो रोज.
अच्छा,
हां, एवढा आपल्याकडं कोरोना काळात मोठमोठ्या लोकांना कोरोना आडून गेला, पण आपल्याकडं लहान बेबी ते पुढचे सगळे वयोगट आहेत, पण आपल्या एकही मुलाला काही झालं नाही.
वा, किती छान.
कारण आहार, वातावरण आणि आमच्या डॉक्टर लीना वहिनी त्या सगळं इकडचं मुलांचं बघतात.
अच्छा,
हां, वेळच्या वेळी कोणत्या औषध देणं, कुठल्या मुलाला काय त्रास झाला का, त्यांचं भरपूर हां लक्ष असतं.
सगळं जातीने लक्ष दिलं जातं.
आपण हे उठणं रोज एक आहे, हे नेम.
नीम, कडुनिंबाचं.
हां.
वरती या मुलांचं मेडिकल आणि शिवणकामाचा हॉल आहे. आपण आता तो सुद्धा पाहणार आहोत.
हे आपलं मेडिकल युनिट आहे. इथं आपण तात्पुरतं 5 बेडचं मेडिकल ठेवलेलं आहे. म्हणजे इथून कसं पंढरपूर 3 ते 4 किलोमीटर आहे. मुलांची अचानक काय पण मुलांना त्रास होतो, त्याच्यामुळे आपण इथं तात्पुरतं ठेवलेलं आहे.
इमर्जन्सी.
हां, इमर्जन्सी. मग मुलांना सर्दी, ताप, खोकला, सलाईन काय लावायचं असेल तर आपण इथं करतो. ऑक्सिजन आहे. हे शाहरुख दादा, ही पिंकूताई हा इथला विभाग बघतात आणि डॉक्टर लीना वहिनी त्यांच्या आपल्याला भरपूर मदत असते. म्हणजे ते रोजच्या रोज हिला सगळं सांगतात पण मुलांना कोणत्या गोळ्या वगैरे द्यायचे काय.
छान आहे. नवनिर्मित विभाग नवनीत.
आपण काय खाली वस्तू वगैरे बघितल्या, डिझायनर गोदडी, बॅग वगैरे सगळं, त्याचं सगळं शिवणकाम इथं असतं. हे सगळे आपल्या तेच लहानाचे मोठे झालेले ताई दादा आहेत. हा सगळा विभागात हे काम करतात.
4-5 मशीन आहेत.
हो.
छान आहे, खरंच खूप सुंदर आहे सगळं.
हा आपला समोरचा प्रोजेक्टर आहे. मुलींना सुट्टीच्या दिवशी वगैरे इथं आठवड्यातून एकदा पिक्चर दाखवला जातो मुलांच्या आवडीनुसार.
आवडीनुसार मुलांच्या.
हा, त्यांच्या सुट्टीच्या दिवशी फक्त त्या दिवशी.
हे संपूर्ण काळजी जेवणा खाण्यासहित, आरोग्यासहित, मनोरंजनासहित सगळी काळजी घेतली जाते.
हो. आणि घरी 4-5 मुलं असलं तरी प्रत्येकाला म्हणजे त्याच्या त्याच्या आवडीचं देणं खूप अवघड जातं. पण इथं प्रत्येकाला त्याच्या त्याच्या मनासारखं मिळतं.
खरंय.
म्हणजे कसं इथं पण आहे आज हे बोलला ते पण प्रत्येकाला आज तुझ्या मनाचं केलं पुढचे असं सगळ्यांना समजून घेऊन घर चालतं.
समजावून सांगून केलं जातं.
हा, पावभाजी केली तर जास्त पावभाजीला मत आले तर मग आपण म्हणतो ह्या जास्त एवढी संख्या आले, पुढच्या वेळेस आपण तो पदार्थ बनवू, असं सगळ्यांचं मत घेऊन पदार्थ बनवला जातो.
मुलांना समजावून सांगून केलं जातं.
हा.
लहान बाळासाठी पाळणे सुद्धा आहेत.
नाही, आपला मातृ प्रकल्प आहे. 3 एकर जागा 2009 मध्ये घेतलेली आपण. इकडं आपली प्ले ग्रुप ते 10वीपर्यंत शाळा आहे. निवासी मुलं इकडं असतात, आजी वगैरे वयस्कर सगळे इकडं असतात.
बोलत राहतो.
ही आपण सगळी बाग कोरोना काळात डेव्हलप केलेली आहे.
अच्छा.
हा, इकडं आपली बाग आहे, गोशाळा आहे.
हां. गोशाळा पण आहे का?
हो.
अच्छा.
तुम्हाला
किती सुंदर आहे सगळं, खूप छान आहे. पूर्ण बाग आहे का ही?
हा, ही सगळी पूर्ण बाग आहे.
हां.
ही सगळी आम्ही कोरोना काळात डेव्हलप केलेली आहे.
कोरोना काळामध्ये.
हा, आणि ह्या काम म्हणजे बाई आमच्या सोबत असतात, म्हणजे बाईंना पण खूप आवड आहे हे काम करायची.
हे मुलांसाठी खेळणे पण बसवलेत.
हो, ही आपण नर्सरी म्हणून पण चालवतो.
अच्छा.
हा, रोपवाटिका पण करतो आपण.
हं, हं, हं.
मग ह्याच्यामध्ये मुलांना खेळायला पण आहे, झोके, घसरगुंडी वगैरे.
हां, हां. आणि घसरगुंड्या, झोके. अच्छा.
हा.
म्हणजे मुलं इथं येऊन पण खेळतात.
हो, खेळतात.
हं. असं काही बंधन नाही मुलांना कुठलंच.
नाही.
हं.
हे सगळं मुलं पण बघतात, म्हणजे आवड आहे प्रत्येक जणांना बघायचं. मग तो झाडांना पाणी घालायचं, स्वच्छता करायची. मग हा बाई म्हणजे बाई असतातच ह्या कामामध्ये, बाईंसोबत आम्ही हे सगळं काम करतो.
सगळं मुलं करतात,
हा गोशाळा आहे, 10 गाया आहेत.
काम करता. छान आहे. हां.
मग इथं प्रत्येक गाईला आपण नाव दिलेलं आहे. मग हा सगळा विभाग आपल्याकडे राहुल दादा, विजयाताई, पियुष, याच्या प्रमुख मावशी आहेत आमची, राजश्री मावशी.
हं, हं. हं. हां.
हे सगळं मिळून काम करतात.
अच्छा, इथे कुट्टी मशीन पण आहे.
हा हा पट्टी मशीन, सगळं गायांचं खाद्य वगैरे इथं ठेवलं जातं.
अच्छा.
तर आपल्याकडे जे निवासी सहकारी आहेत त्यांच्यासाठीच खालचं बांधकाम आहे.
हं. हां.
वरती आहे ते आपण हे करणार सायन्स लॅबचं काम चालू आहे आपलं.
सायन्स लॅब करणार. अच्छा. आणि इकडे शाळा आहे का?
हा इकडे शाळा आहे.
मुलांची शाळा.
हो, मुलं इथल्याच मुलांची प्ले ग्रुप ते 10वीपर्यंत शाळा आहे आपली.
इथं सगळी मुलं या शाळेत जातात. अच्छा.
हा.
पालवी ज्ञान मंदिर, हिरा प्रतिष्ठान संचलित पालवी ज्ञान मंदिर प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, विशेष बालकांचा संगोपन प्रकल्प. सांग.
हे सगळे पुरस्कार आपल्या संस्थेला मुलांना स्पर्धेत मिळालेले पुरस्कार आहेत.
अच्छा. शाळा पण मोठी आहे.
हो,
हं.
ही शाळा.
हं, हं. छान आहे शाळा. हं.
हे आमचं सायन्स लॅब प्रयोग शाळा आहे आणि इथं आम्ही टेबल स्टेन बनवले मूलद्रव्य आवर्त सारणाचे.
हां.
हा आपण DNA बनवला आहे.
अच्छा. हं.
जे आपण स्त्रोनळ असते त्याच्यापासून आपण असा DNA structure बनवला आहे प्रॅक्टिकल. आणि हे जे आहे ते आपण आवाज कसा ध्वनी प्रदूषण होतं, कसं लहरी असतात ते आपण या माध्यमातून दाखवले.
अच्छा.
आणि हे असे आपण मुलांना प्रॅक्टिकल म्हणून आपले आतमधले अवयव ते हे नशा बिशा ते सगळं दाखवले, रक्तवाहिनीचे ते.
अच्छा. हं, हं.
आणि इकडं आपण आवर्त सारणी बनवले, हायड्रोजन ते असे बनवले.
हं, हं, हं.
यात आपण त्याची माहिती चिठ्ठी करून पूर्ण त्याची माहिती त्यातच दिली. आपण जर हायड्रोजन घेतलं नाही तर माहिती करून साठवले जाते असे लिस्ट करून त्याच्या त्या द्रव्याची पूर्ण माहिती असे आपण या माध्यमातून देतो.
अच्छा. अच्छा. एकूण ही लॅबमध्ये सगळं सायन्सचं काम चालतं.
हो हो हो.
छान आहे.
इथं आपण मुलांना संगणक पण शिकवतो, म्हणजे कॅम्प्युटर ते चालवायला शिकवतो.
हां.
कॅम्प्युटर कसा चालवायचा असतो कसा नाही. आणि डिजिटल मार्क बोर्डवर ना आपल्याला प्रॅक्टिकल म्हणजे पुस्तकं विज्ञानाचे प्रयोग ते दाखवले जातात.
हं.
त्या माध्यमातून मुलं असे प्रयोग ते करतात. आपल्याकडे रासायनिक पण आहेत, जे पाहिजे आपल्याला तिथं आपण हे करतो प्रयोग.
धन्यवाद.
महिला सगळ्या मनोरुग्ण महिलांचं पण आपण काम करतो गेली 3-4 वर्ष झालं.
बरं.
मग त्यांच्यासाठी आपल्याला भरपूर काम उभं करायचं आहे, त्यासाठी आपण भरपूर मदत वगैरे मागतो आता सर.
अच्छा. हं.
मग ह्या महिला रोज आता ह्यांच्याकडे आपण उपचार वगैरे देतो ह्यांना, ह्यातल्या बऱ्याचशा थोड्या नॉर्मल होतात, म्हणजे औषध उपचाराने त्या आपल्याशी सुसंवाद छान करू शकतात, मदत करतात कामामध्ये. ह्याच बऱ्याच ह्यातल्या 3-4 महिला बऱ्या होऊन त्या तसल्या महिलांना हँडल करतात.
अरे वा, छान.
हां, तर आपल्याला ह्यांच्यासाठी लवकरात लवकर काम उभं करायचं आहे, त्यासाठी प्रत्येकाने मदत करावी.
हं.
कारण प्रत्येकजण भरपूर मदत करतं, पण आपल्याला धान्य कपड्यामध्ये मदत करतं, पण जास्त रोखची गरज आहे.
हं.
कारण मुलांना काय आणायचं म्हणलं, गाडी पेट्रोल, भाज्या, दूध ह्याला रोख लागतं. त्याच्यामुळं आपण बांधकाम थोडं, हां, रोख पैशाने, कारण बांधकामाला रोखची गरज आहे.
रोख पैशाने मदत करावी अशी अपेक्षा आहे. बरोबर आहे.
कारण भरपूर मदत असती, पण आम्हाला कपड्या धान्यात असती, पण जास्त रोखची गरज आहे.
हं.
त्याच्यामुळं आपलं बांधकाम थोडं महाग आहे. तर तुम्ही रोखची मदत केली तर आम्ही लवकरात लवकर मनोरुग्ण महिलांसाठी बांधकाम उभं करू.
अच्छा, ओके.
धन्यवाद.
या संस्थेच्या संचालिका आहेत, त्या बोलतील आता. बोला.
नमस्कार. प्रथमतः जयश्रीताईंचं खूप खूप अभिनंदन आणि आभार की त्यांनी वेळ काढून येऊन आज संस्था बघितली. जी आमची इच्छा असते की समक्ष यावं, बघावं आणि मुलांना आशीर्वाद द्यावेत, ते आज जयश्रीताईंनी आणि उदयदादांनी केलेलं आहे. गेली 2.5 वर्ष आपण श्रीनैवेद्यम सेवा देतोय. कॉटेजमधल्या लोकांना जे गोळ्या घेते आणि घरून म्हणजे तालुक्यातनं घरनं येताना लवकर यावं लागतं, त्यामुळं काही खाणं होत नाही. उपाशीपोटी गोळ्या घेतल्यानं चक्कर वगैरे येते आणि हे लक्षात आल्यावर आपण गेले 2.5 वर्ष सकाळी साधारण 100 ते 150 लोकांचा तिथेही आहार देतो, सकस आहार आणि पूर्ण शाकाहारी.
एक मिनिट, एक मिनिट.
त्याच्यानंतर गरज लक्षात आली की स्टेशनवर पण बरेच अपंग वृद्ध असतात, तिथेही म्हणजे साधारण आपण रोज सकाळी 300 जणांचं बाहेर जेवण देतो आणि
म्हणजे ही संस्था चालवून शिवाय तुम्ही बाहेरच्या लोकांना मदत करता.
हो, 300 लोकांना बाहेर.
किती छान.
आणि आत्ता पालवीत एकूण आपला 250 जणांचा परिवार आहे. गरज आहे ते पुढील जागा घेण्याची आणि बांधकामाची गरज आहे, कारण दिवसभर जरी कुठे खेळलं तर निवासी शाळा आणि इतर उपक्रम अशी खूप गरज आहे. बरेच जण काय होतात, महिला काही ताणतणावातनं येतात, कुणी 2 दिवस राहतं, कुणी 2 वर्ष राहतं. म्हणजे जी त्या त्या वेळेला ज्या राहण्याची सोय करायची असती तिला थोडं एकटंही पाहिजे असतं आणि सगळ्यातही पाहिजे असतं.
बरोबर आहे.
अशा बऱ्याच महिला आपल्याकडे येतात. आत्ता ज्या मनोरुग्ण आहेत त्यांना खूपदा एक असं वेगळं ठेवावं लागतं, कारण त्या वजन झालेल्या असते, त्यांच्या अंगात इतक्या जखमा असतात की आम्ही बऱ्याच जणांच्या अंगातून 150-150, 200-200 आळ्या आल्या काढलेल्या आहेत.
बापरे.
हां, तर त्यांना मग सेपरेट ठेवणं गरजेचं आहे, सकस आहार देणं गरजेचं आहे आणि सगळ्यात जास्ती म्हणजे मायेचं पांघरूण त्यांना गरजेचं असल्यामुळं गेली आपल्या आपल्या प्रयत्नांनी ज्या पद्धतीने प्रयत्न करता येईल आणि आपल्या परीनं पालवी काम करत आहे.
बरोबर आहे.
तुम्ही सगळ्यांची मदत आहे, अजूनही मदत करावी एवढीच विनंती आहे. आणि आज परत एकदा जयश्रीताईंचे खूप खूप आभार.
धन्यवाद.